श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्र म्हणजे काय, याचे फायदे कोणकोणते असतात, हा मंत्र कधी जपावा याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. श्री स्वामी समर्थ हे तीन शब्द उच्चारताच एक वेगळी ऊर्जा शरीरात संचारत असते. तसेच भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामींचे हे वाक्य मनाला कितीतरी धीर देणार आहे, हे एक स्वामी भक्त समजू शकतात. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांच्या लीला आपण सर्वजणच जाणतो. स्वामींची सेवा करायची म्हणजे डोळ्यासमोर सर्वात प्रथम येतो त्यांचा तारक मंत्र. हा तारक मंत्र इतका जादू आहे की याचा अर्थ जाणून जर कोणी मनापासून पाठ केला तर त्याला स्वामींची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्टसुद्धा पक्की आहे. तर चला आपण तारक मंत्राविषयी माहिती पाहूयात. तर बघा, तारक मंत्राचा अर्थ याच्या नावातच दडलेला आहे. तारक म्हणजे संकटातून, अडचणीतून तारणारा असा होतो. म्हणजेच आपणास आपल्या जीवनातील प्रत्येक संकटातून, अडचणीतून तारणारा मंत्र असा याचा अर्थ होतो. तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थ यांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. जे व्यक्ती आजाराने त्रस्त आहे, कुठल्या तरी चिंतेने ग्रस्त आहेत, अशा व्यक्तींना तारण्यासाठी स्वामी नेहमी काहीतरी उपाय करत असतात. हा तारक मंत्र स्वामी समर्थ यांनी आपणास दिलेली अनमोल अशी एक भेट आहे. ह्या तारक मंत्रात खूप ताकद आहे. तारक मंत्रामध्ये इतके सामर्थ्य आहे की आपणास कुठल्याही संकटातून, अडचणीतून हा मंत्र तारत असतो. तारक मंत्राचा जप केल्याने आपणास मानसिक बळ प्राप्त होते. ज्या व्यक्तींना नैराश्य आले आहे, आयुष्यात सर्व काही संपल्यासारखं वाटत असते, अशा व्यक्तीने ह्या मंत्राचा नेहमी जप करायला हवा. ज्यांचे एखादे काम अडले आहे किंवा काही नैराश्य आहे त्यांनी हा तारक मंत्र म्हटल्यास त्यांचे अडलेले कामसुद्धा पूर्ण होते. मनात नैराश्याची आलेली भावना नाहीशी होते आणि आशेचा एक नवीन किरण आपल्या मनामध्ये निर्माण होत असतो. आपण एकटे पडलो किंवा उदास असाल किंवा आपल्याला रडू वाटत असेल तेव्हा आपण ह्या मंत्राचा जर जप करावा. या मंत्राचा जप केल्याने आपल्या मनामध्ये सर्व उदासीनता, एकटेपणा नाहीसा होत असतो. हा मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालतो. ह्या मंत्राचा जप केल्याने आपली स्वामी आई धावत येते आणि आपल्यास कुठल्याही संकटांमधून, अडचणींमधून तारते. ह्या मंत्राचा जप केल्याने नैराश्यात, दुःखात देखील मनामध्ये आत्मविश्वास, शक्तीचा संचार होतो. मनात आशेचा किरण निर्माण होतो. ह्या मंत्राचा जप केल्याने जगातील कुठलीही गोष्ट आपणास सहजपणे प्राप्त करता येते. तर बघा, तारक मंत्राचा अर्थ काय होतो? तर बघा, हे मना तू निशंक हो, निर्भय हो, स्वामी नामाची, स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे.
महाराज श्रुतगामी आहेत. त्यांच्यासाठी अशक्य असे काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात. त्यांच्या आज्ञेशिवाय काळ देखील तुम्हाला हात लावू शकत नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्या मनाला आपणास सांगावे लागेल की तू उगाच भीतो आहेस, हे भय पळून जाऊ दे. स्वामी असताना कशाला तुला हे भय असायला हवे? नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. ह्या ओळीतील सर्व काही सामावलेले आहे. स्वामी आहे म्हणून आपण आपल्या महाराजांना हाक मारत असतो. स्वामी आपल्या बाळाला एकटे कसे पडू देतील? आपल्या बाळाला थोडे काही झाले तरी आईचा जीव कळवळून उठतो. स्वामी आहे तर ह्या जगातील सर्व विश्वाची माऊली आहे. आई ही आई असली तरी देखील तिच्याजवळ प्रेम व्यक्त करावे. याशिवाय आईला ती आपल्या मुलांसाठी जे काही करते त्याची जाणीव मुलांना देखील आहे हे कळणार नाही. तसेच महाराजांवरती असलेले आपले प्रेम, श्रद्धा, आपुलकी स्वामींचे नामस्मरण करून आपणा स्वामींजवळ व्यक्त करायचे आहे. महाराजांना या व्यतिरिक्त इतर कुठल्याही गोष्टींची अपेक्षा नाही. महाराजांनी आत्तापर्यंत आपल्याला जे सांभाळले, जे काही संकटातून तारलं आहे ते आपणास अजिबात विसरायचे नाही. आपणास मनाला सांगायचे आहे की हे मना, तू कुठलीही शंका न करता निशंक हो, कुठलीही भीती न करता निर्भय हो, कारण स्वामी माऊली कायम आपल्या पाठीशी उभे आहे. तारक मंत्राचे जप करण्याचे फायदे काय आहेत? तर बघा, तारक मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील सर्व प्रकारची भीती नष्ट होते. आपले एखादे अडलेले काम देखील पूर्ण होते. आपल्या मनोकामना पूर्ण होतात. जीवनात कशाचीही कमतरता भासत नाही. आपली प्रगती होते. मृत्यूचे भय आपणास वाटत नाही. संकटांचा सामना करायला मानसिक बळ प्राप्त होते. तारक मंत्राचा नियमित जप केल्याने आपण महाराजांना प्रिय होतो. आपल्यावर महाराजांची सदैव कृपा राहते. महाराजांचा हात आपल्या पाठीशी सदैव राहत असतो. तर बघा, अशा प्रकारे तारक मंत्र म्हणजे काय, तारक मंत्र कधी जपावा, तारक मंत्राचे फायदे कोणते आहेत ही संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.